जुळून येती लग्नगाठ भाग 8. मी न राहून त्यांना जे जे घडले ते सगळे सांगितले. मी त्यांना रडत एकच प्रश्न विचारला, हे लग्न आपल्या दोघांचे आहे, ज्यात दोन्ही परिवार सामील आहेत. मग माझी आणि माझ्या आईवडिलांची काही इच्छा, मर्जी काही मॅटर करते की नाही या लग्नात? त्यांनी दुसऱ्या क्षणी कॉल कट केला. व्हॉट साऊ, बापरे, मग तेही चिडले तुझ्यावर, मोनिका घाबरून म्हणाली. मलाही तेच वाटले. आईही मला बोलली की मी का आग लावल्यासारखे सगळे त्यांच्या घरच्यांच्या विरोधात त्यांना सांगितले. घरात वातावरण तंग झालेलं होतं. मला तर नुसतं रडायला येत होतं, राग येत होता आणि हतबल वाटत होतं. पण नाही, अर्जुन खूप वेगळे आहेत हे तेव्हा परत मला एकदा अनुभवायला मिळाले. त्यांना हे सगळे कळल्यावर त्यांना खूप राग आला जे घडले त्यांचा. त्यांनी लगेच त्यांच्या आईला फोन केला आणि त्यांचे बोलणे काय झाले माहीत नाही, पण मला अर्जुनचा रात्री परत फोन आला. सगळ्या साड्यांचे बिल त्यांनी ऑनलाईन स्वतः प्ले करून टाकले आणि मला म्हणाले, तुला हवी तशी नऊवारी घे आणि लग्नानंतर सत्यनारायणच्या पूजेला नेस. तू लग्नाला नको, पण रिसेप्शनला तुला हवा तसा हवा त्या रंगांचा घागरा घाल. माझ्याकडून तुला हे दोन्ही गिफ्ट आहे. तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद माझ्यासाठी ह्या सगळ्यांपेक्षा खूप महत्त्वाचा आहे. सायलीचे डोळे सांगतानाही आनंदाने भरून आले होते. ओ my God, खरंच साहू? कसले क्यूट आहे यार अर्जुन सर, कमाल, मोनिका म्हणाली. खूप बरे वाटले होते त्यांच्या कॉलमुळं, सायली म्हणाली. मग झाले ना हे सगळे सॉर्ट ऑफ? मग परत काय झाले असे? मोनिका बोलली. सॉर्ट ऑफ कुठं होते मोनिका, ती तर ठिणगी होती, ती हताशपणे म्हणाली. सायली बोलली, म्हणजे? मला वाटले सगळे शांत झाले. मीही माझ्या अभ्यासात बुडाले. लग्नाला एक आठवडा राहिलेला होता. माझा बॅग्स भरणे, मेहंदी, पार्लर सगळे फिक्स झाले होते. अर्जुन आणि मी तर अक्षरशः दिवस नाही तर तास मोजत होतो. 2 दिवसांनी अर्जुन पोचणार होते घरी. त्यांनी मला एअरपोर्टवर येण्यासाठी खूप फोर्स केला, कारण त्यांना इंडियामध्ये आल्याबरोबर पहिला माझा चेहरा बघायचा होता. मला मिठीत घ्यायचे होते, पण ते शक्य नव्हते. त्यांच्या घरच्यांना ते आवडले नसते. खूप समजावून सांगितले मी त्यांना. दुसऱ्या दिवशी त्यांच्यासोबत लंचला प्रॉमिस केलं तेव्हा ते तयार झाले. माझ्यासाठी काहीतरी सरप्राईज असणार आहे म्हणाले. अरे वा, आले का मग अर्जुन? भेटला तुम्ही? सरप्राईज काय होते गं साऊ? मोनिका म्हणाली. ज्या दिवशी अर्जुन पहाटे येणार होते त्याच संध्याकाळी माझ्या कॉलेजच्या मैत्रिणी मला छोटीशी बॅचलर पार्टी दिली. आम्ही कॅफेमध्ये डान्स, केक, गेम्स धम्माल केली. त्यांनी मला अर्जुनवर चिडून चिडून मी लाजेने अक्षरशः लाल झाले होते. त्यांनी खूपच आठवण येत होती आणि उद्या ते मला आपल्याला भेटणार या विचारानेही मी हुरळून गेले होते. आता कॉलेजलाही सुट्टी लागली होती. लग्नही तोंडावर आलेलं होतं. आता डायरेक्ट एक्झामसाठी कॉलेजमध्ये जाणार होतो. मी मस्त एन्जॉय करून घरी आले. दार उघडले होते. आई बाबा कुठं गेले बघत आत आले तर ते दोघे त्यांच्या बेडरूममध्ये होते.
आईला अस्थमाचा त्रास होत होता. तिला अचानक धाप लागलेली. ती जोरजोरात श्वास घेत होती. भूतकाळ. आई, आई, अगं काय होतंय? सायली धावतच तिच्याजवळ गेली. बाबांनी पटकन तिच्या आईचा अस्थमा पंप आणला आणि तिला दिला. तशी थोड्या वेळात तिला बरा वाटले. तिला बेडवर शांत झोपून सायली तिच्यासाठी सूप करायला गेली. थोड्या वेळाने तिने सूप आणि खिचडी आणून आईला उठवून बसवले आणि भरवले. तसे आईचे डोळे भरून आले. साऊ राजा, तिने तिच्या कपाळावर ओठ टेकवून तिला जवळ घेतले. डोळ्यातले पाणी खूप प्रयत्नांनी लपवलेले होते तिने. बाबा, काही झाले आहे का? तुम्ही दोघे असे शांत का वाटत आहात? आणि आई, तिला असा अचानक कसा त्रास झाला? तिथे तर सफोकेशन होईल असे धूर धूळ असे काहीच नाही. म्हणजे तिने स्ट्रेस घेतला आहे का की काही, त्यामुळे तिला असे झाले? ती एकापाठोपाठ प्रश्न विचारत होती, पण दोघेही गप्पच होते. बाबा बोला ना, सायली बोलली. साऊ, आईला आराम करू दे, चल आपण जेवून घेऊ. बाबा तिला बाहेर घेऊन आले. जेवायची इच्छा होत नव्हती खरे, पण तिने बाबांना बळजबरी थोडे जेवू घातले. एकदा आईला बघून आली तर औषधांमुळे ती शांत झोपलेली होती. तिने दार उघडून घेतले आणि बाहेर आले. बाबांचा हॉलमध्ये बसून काहीतरी डायरीत बघून हिशोब सुरू होता. हा बेटा, ती त्यांच्या पायाजवळ बसली आणि त्यांचा हात आपल्या डोक्यांवर ठेवला. बाबा, माझ्या डोक्यांवर हात ठेवून सांगा की आईला हा त्रास कसा झाला? तुम्ही दोघे माझ्यापासून काही लपवत नाही आहात ना? बाबांनी चटकन तिच्या डोक्यांवरून आपला हात काढून घेतला. तिची खात्री पटली, म्हणजे काहीतरी आहे जी तुम्ही दोघे माझ्यापासून लपवत आहात. आता मला खरे खरे काय आहे ते सगळं सांगा प्लीज. माझ्यापासून काहीही लपवू नका ना बाबा. तुम्हाला माझी शपथ, मला तुम्ही आणि आईशिवाय काहीही महत्त्वाचे नाही. माझा आनंद तुमच्या दोघांसोबतच आहे. तुम्ही दोघे असेच टेन्शनमध्ये असाल की मला काही सुचत नाही. का मी आता तुम्हाला इतकी परकी झाली आहे का की मला आता तुमच्या मनातील भावना, तुमच्या दोघांचे दुःख जाणून घ्यायचीही अधिकार राहिलेला नाही का बाबा? तिचे डोळे डबडब पाण्याने भरले होते. अगं राजा, असे का बोलतेस? तुझा पूर्ण अधिकार आहे. तूच तर माझ्या आणि आईचे सर्वस्व आहेस ना साऊबाळा. आई, माझे सर्वस्व तुम्ही दोघे आहात. आता सांगा मला काय झाले आहे? सांगतो, सगळे सांगतो, कारण आता मलाही हे सगळे चुकीचं वाटत आहे, पटत नाही. तू येतेवर माझ्या जवळ बस आधी. तिला उठून त्यांनी आपल्या बाजूला बसवले. साऊ, मी आणि आई आज अर्जुनकडे त्यांच्या आईच्या मधुराला फोन आला होता. भेटायचे आहे म्हणून गेलो होतो. त्या मावशी आणि आजी होत्या. अर्जुनचे बाबा आणि काका बाहेरगावी गेले होते पत्रिका द्यायला. असे अचानक का होईना बोलावलं त्यांनी. उद्या पहाटे अर्जुन येणार आहेत ना मग? त्यांना ह्या गोष्टी अर्जुनसमोर बोलायच्या नव्हत्या. म्हणजे असे काय होते? ते आश्चर्याने डोळे मोठे करून म्हणाले.
अगं त्यांची लग्नात अचानक अर्जुन 300 माणसं वाढली आहे म्हणे. आधीच 1000 होती त्यांच्याकडून, आता पत्रिका देता देता वाढत गेली, कारण त्यांच्या घरचे पहिले कार्यक्रम आहे म्हणून. मग आपल्यालाही घरचे पहिले आणि शेवटचे आहे तरी आपण फक्त 400च आहेत. त्यांची आधीच 1000 आणि अजून 300, याला काय अर्थ आहे? बरं, पण मग वाढली माणसे तर त्यांचा खर्च तेच देतील ना? तुम्ही सांगा त्यांना तसे की आधी ठरल्याप्रमाणे आम्ही फक्त अर्ध्या लोकांचा खर्च देऊ. साऊ, बाळा तुझ्यापासून आम्ही हे लपवलं आहे की लग्नाचा सगळा खर्च आपण करणार आहोत. काय? तिला शॉकच बसला. हो, हळू बोल, आई उठेल. बाबा हे म्हणजे असे कधी ठरले? जेव्हा लग्नाची बैठक त्यांच्याकडे झाली तेव्हाच त्यांचे म्हणणे होते की लग्न हे मुलीच्या आई वडिलांनीच करून द्यायला हवे. मुलांकडचे साखरपुडा करतील हीच त्यांची रीत आहे. पण अर्जुनना वेळ नसल्यामुळं त्यांनी घरीच साखरपुडा केला. त्यामुळे त्यांचा फार खर्च काही झालाच नाही. बापरे बाबा, आणि म्हणून त्यांनी मला इतका मोठा तो नेकलेस सेट, साडी वगैरे दिली तेव्हा. अगं हो असेल, पण तेव्हाही माझ्या गळ्यातली चैन अर्जुनला घातली मी, पण तू नंतर तिथे बाजूला येऊन तुम्ही तसे का केलेत विचारलेस, आठवते तुला? हो, कारण मी तुमची चैन लगेच ओळखली आणि म्हणून तर तुम्हाला आणि आईला रूममध्ये हळूच नेऊन विचारले. तेव्हाही मला ते काही पटले नव्हते, पण आईने मला अर्जुन तसा नाही, विषय वाढवू नकोस म्हणून गप्प केले होते. पण आपले बोलणे ते नेमके अर्जुनच्या मावशीने ऐकले होते वाटतं. हो, पण मग त्या काही त्याबद्दल बोलल्याच नाही तेव्हा नाही. आज अर्जुनची आई बोलल्या, घरी गेलो तेव्हा ती वापरलेली जुनी चेन आमच्या मुलाला घातली. ते साड्या बदलून आणायचे प्रकरण पण झाले ना, तू अर्जुनना सांगितलेस. तेही बोलल्या त्यांच्या आजीही की तुम्ही आणि तुमची मुलगी आत्तापासूनच आमच्याविरुद्ध आमच्या मुलाचे कान भरत आहात. अर्जुन तर लग्न झाले की नाही तर आमचा मुलगा वाटेल तसे आम्हाला बोलत आहे. नंतर तर बहुतेक कोण आई वडील हे म्हणेल असे वाटते. आम्ही काय भिकारी वाटतो का तुमच्याकडून उपसून टाकायला? तुम्हाला आम्ही मुलीसाठी भारी साड्या घ्यायला लावल्या कारण ती आमची होणारी सून आहे. लोकांमध्ये ती उठून दिसली पाहिजे वगैरे वगैरे. बरं, मानाच्या साड्या तुम्हाला घ्यायला लावल्या, तशाच आम्हीही तर तुमच्याकडच्या बायकांसाठी महागड्या साड्या घेतल्या आहेत ना. मग आम्हीच तुम्हाला लुबाडलं असाचा वाव का आणत आहात? बरं, इतके होऊनही पैसे त्या साड्यांचे शेवटी आमच्या मुलानेच भरले ना. आम्ही मुलाकडचे आहोत तरी काहीतरी आम्ही बोलतो का? आमच्या किती अपेक्षा होत्या अर्जुनच्या लग्नाकडून, मोठे लग्न, भरपूर मान थाट असा की सगळे बघतच राहिले पाहिजे. पण तरी मुलांसाठी मन मारून गप्प बसतो. आता आमच्या जयांच्या वेळी मुलीकडची बाजू म्हणून आम्ही सगळे करणार ना हौशीने, पण तुमचे आपले सारखे रडगाणे. लाखात एक आहे आमचा अर्जुन. आमच्या मुलासाठी अखेर तर किती मोठमोठ्या घरातल्या लाखो पगार असणाऱ्या मुलींची स्थळे आली होती.
पण त्यांना तुमची मुलगी आवडली म्हणून आम्ही तयार झालो. तुमची मुलगी इतक्या मोठ्या घरात पडणार आहे, न्यूयॉर्कसारख्या जागी राहणार आहे, एकटीच तर आहे तुम्हाला, मग तुम्ही तर किती काय काय केले पाहिजे. पण तुम्हाला तर ना हौस ना मौज, ना देण्याची वृत्ती, सतत आम्हीच सगळे सांगावं लागते, असे खूप काही बोलल्या. बाबांचे डोळे पाणावले होते सांगताना. काय हे सगळं त्या बोलल्या, तेही तुम्हाला? इतके सगळे बोलायची काय गरज होती? पण त्यांना. सायली चिडून उठली. अगं मी आणि आई त्यांना इतकेच म्हणालो की आता अर्जुन 300 माणसांचा खर्च शक्य नाही, तुम्ही थोडी कमी करा. तो हॉल, फोटोग्राफर, इतक्या लोकांच्या येण्याजाण्याचा खर्च, 2 दिवसांचे इतक्या लोकांचे जेवण, स्नॅक वगैरे सगळे खूप जास्त होत होते बजेटच्या बाहेर. माझा PFवर जास्त लोन मला मिळाले नाही, कारण माझा जॉबची वर्ष आता खूप कमी शिल्लक राहिले होते, फारच तर एक वर्ष. तुझ्यासाठीच केलेला FD आणि पर्सनल लोनही आधीच तर काढले आहे, अर्जुन कसे मिळेल? बाबा हताशपणे मान खाली घालून म्हणाले. सायलीला हे सगळं ऐकून तळपायाची आग मस्तकात गेली होती. पहिल्यांदा ती बाबांना मान खाली घातलेलं बघत होती, तेही अप्रत्यक्षरित्या तिच्यामुळंच, जे तिला कधीच आवडणार नव्हते. बाबा, बास झाला आता. मान तुम्ही खाली घालायची नाही, ते घालतील जेव्हा त्यांना उद्या सगळ्या नातेवाईकांना तोंड द्यावे लागेल. चला उठा. ती त्यांच्या खांद्याला धरून मान वर करत म्हणाली. अगं काय कुठं? बाबा घाबरून म्हणाले. अर्जुनच्या घरी. काय? कशाला? त्यांना उत्तर द्यायला. रागाने तिचे डोळे लालसर झालेले. बाबा बोलले, गप्प बस, असे काही करायचे नाही. मलाही त्यांचे वागणे पटले नाही, पण आता वेळ निघून गेलेली आहे. लग्न तोंडावर आले, पत्रिका गेल्यात, उद्यापासून पाहुणे यायला सुरू होतील. आणि अर्जुन खरंच खूप चांगला मुलगा आहे. त्याच्यात एक जरी खोट असती ना, तर मी स्वतः तुला हे लग्न नको म्हणालो असतो. पण तो तुला खूप जपतो, तुझी काळजी घेतो, त्याचा जीव आहे तुझ्यावर. त्याला यातले काही माहीत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तू खूप गुंतली आहे त्यांच्यात. उगाच काहीतरी निमित्त होऊन सगळे बिनसायला नको. ठरलेले लग्न असे काही कारणाने मोडता नाही येणार. मी बघतो, करतो काहीतरी. आता जाऊन तू रागात काहीतरी त्यांना बोलशील, पण शेवटी तुला आयुष्य त्या माणसांसोबत काढायचे आहे. अर्जुन काय तोडून टाकणार का घरांशी नाते? नाही ना. आणि त्याने असे करावे हे आम्हालाही मान्य नाही. त्यामुळं तू गप्प हो. सायली बोलली. मलाही नाही आवडणार बाबा. माझ्यासाठी त्यांनी आपल्याच घरच्यांना तोडावं, पण ज्या घरात माझी आणि माझ्या गुणांची कदर नाही आहे, जिथे माझ्या आईबाबांचा अपमान होतो, त्यांचा स्वाभिमान आत्मसन्मान असा कुचलला जातो, तिथे माणसापेक्षा दिखावा, व्यवहार आणि पैशाला जास्त किंमत आहे, त्या घरात आणि त्या माणसांमध्ये मी कधीच जाणार नाही. तुम्ही थांबा घरीच, आईपाशी मी आलेच. हे लग्न आता होणार नाही. मी ठामपणे आपले डोळे पुसत म्हणाले.
वर्तमान. बापरे, अगं काय आहे हे साऊ? मला तर काटा आला हे सगळं ऐकून. तू खरंच गेलीस अर्जुनच्या घरी? मोनिका, हो. हतबल आणि परिस्थितीपुढं हात टेकून खचून न जायचे संस्कार आहेत माझ्यावर. माझे आईबाबा केवळ माझ्या सुखांसाठी गप्प होते. चुकीच्या गोष्टी मी सहन नाही करू शकत. आणि इथे तर प्रश्न माझ्या आईवडिलांचा आणि माझ्या स्वाभिमानाचा होता. माझे सुख, माझे प्रेम या वेगळ्या गोष्टी आहेत, पण स्वाभिमान चिरडून जगायला मला कधीच जमणार नाही. ज्या आईवडिलांनी मला फुलासारखे जपले, माझे सगळे हट्ट पुरवले, तळहाताच्या फोडांप्रमाणे माझी काळजी घेतली, ज्यांनी जिच्यावर सगळ्यात जास्त प्रेम केले तिला स्वतःच्या काळजावर दगड ठेवून ते दुसऱ्यांच्या घरी देत आहेत आणि त्या सगळ्यांची किंमत पैसा, प्रतिष्ठा, कुठं मानपान या असल्या फालतू गोष्टींमध्ये करणाऱ्या, मनामध्ये इतके भयंकर कडू विचार असणाऱ्या लोकांशी मी संबंध जोडूच शकत नव्हते. माझ्या आईबाबांसाठी माझे लग्न एक सुंदर आनंदाचा आणि समाधानाचा सोहळा असायला हवा होता गं. मला मोनू हे सगळे सत्य समजल्यावरही कसे मी बोलण्यावर चढू? मी कसे त्यांना त्रासात बघू शकेल? या लग्नाने अर्जुनसोबत मी सुखीही होईल कदाचित, पण त्यानंतर माझ्या आईवडिलांच्या नजरेला नजर कशी देऊ गं? आणि कधीच ते शक्य नाही. बरोबर आहे गं साऊ तुझे. आपल्यासाठी पहिले आईवडील खरंच जग आहेत. त्यांना होत असलेल्या त्रासांचे कारण आपण आहोत ही भावना नाही किती सलणारी आहे. मोनिका तिच्या हातांवर हात ठेवत म्हणाली. म्हणूनच मी गेले अर्जुनच्या घरी. अर्जुनचे बाबा काका नव्हते तसेही. जया रियांशकडे होती. मी अर्जुनकडे गेल्यावर अर्जुनच्या आई आणि आजींशी त्यांच्या वयांचा मान राखून अत्यंत शांतपणे बोलून त्यांच्या सगळ्या चुका दाखवल्या. त्या दोघी भयंकर चिडल्या. मला खूप बोलल्या. माझे संस्कार काढले. मग तर माझे डोके खरपच तापले. म्हणजे मी खूप नम्रपणे आणि मान राखून त्यांच्याशी बोलत होते आणि त्या दोघी सतत ते लोक किती वरचढ, माझेच नशीब चांगले म्हणून हे लग्न होतंय वगैरे वगैरे आणि सतत माझ्या आणि माझ्या आई बाबांचा पाणउतारा करत होत्या. मी उठले आणि स्पष्टपणे हे लग्न होणार नाही, माझा ठाम नकार आहे या नात्याला हे सांगितले. त्यांनी मला साखरपुड्याला घातलेली अंगठी, सोन्याचा नेकलेस सेट, साडी सगळे परत देऊन माझ्या बाबांची चैन परत घेऊन आले. सायलीने सुस्कारा सोडला. साऊ, तू हे एकटी जाऊन करून आलीस? मोनिकाचे डोळे विस्फारले. हो, सायली बोलली. अगं पण अर्जुन, त्याचे काय झाले? ते तर त्याच पहाटे येणार होते ना? मोनिका बोलली. हो, अर्जुन घरी आल्याबरोबर त्यांना आई आणि आजींनी मी येऊन खूप दंगा घातला आणि लग्न मोडून गेल्याचे सांगितले.
ते कुठल्या आणि काय पद्धतीने त्यांना सांगितले असेल मला माहीत नाही. पण मी कल्पना करू शकले की मी किती वाईट मुलगी आहे हेच त्यांना सांगितले गेले असेल. पण मी लग्न मोडले हे ऐकून अर्जुनच्या पायाखालची जमीन नक्कीच सरकली असणार हे मी समजू शकत होते. ते तसेच सकाळी 5:30 वाजता कपडेही न बदलता आमच्या दारात उभे होते. सायली बोलली, ओ गॉड. मोनिकानेच कपाळावरचा घाम पुसला. तिला तर सगळे ऐकूनच घाम फुटलेला. मी, आई, बाबा रात्रभर झोपलो नव्हतोच आणि मला खात्री होती अर्जुनला समजल्यावर ते नक्की येथे येणार. आईला आता थोडे बरे वाटत होते. तिला जेव्हा मी लग्न मोडून आले आहे कळाले ती खूप खचून गेली होती. नुसती रडत होती. कसेबसे मी आणि बाबांनी तिला समजावून शांत केले होते. आई बाबांना अर्जुनशी फक्त मीच बोलेल सांगितले होते. अर्जुन घरी आले, पण त्यांचे डोळे चिडून आग ओकत होते. मी असे का केले हा एकच प्रश्न त्यांना सतावत होता. मी मनाला घट्ट केलेल्या ह्या सिच्युएशनसाठी. ते काहीच बोलत नव्हते. नुसते रागाने एकटक माझ्याकडे बघत होते. मी तर आतून भयानक घाबरले होते. थरथरत होते भीतीने, पण त्यांच्या चेहऱ्यावर दाखवून देत नव्हते. ते मला म्हणाले, एकच प्रश्न विचारेन जो तुला लग्न ठरण्याआधीही मी विचारला होता की तू हे सगळे तुझ्या मर्जीने आणि अगदी मनापासून करत आहेस का? आणि जर उत्तर हो असेल तर मला याचे कारण हवे आहे. अर्जुन बोलला. सांगितलेस का मग त्यांना सगळे? काय उत्तर the less साऊ? मोनिकाचे तर अंगच कापत होते. विचार करून तिने सायलीचा हात घट्ट धरला. तिने एक उसासा टाकला. मी सांगितले की मला न्यूयॉर्कमध्ये येऊन राहायची इच्छा नाही. मला इथे जॉब करायचा आहे. म्हणून मी हे लग्न मोडत आहे. व्हॉट? अगं तू खोटे का सांगितले साऊ? मोनिकाचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. कारण मी जर त्यांना खरे कारण सांगितले असते ना, तर ते जाऊन परत त्यांच्या घरच्यांशी भांडले असते. माझे आणि अर्जुनचे नाते तर तुटलेच, पण आईने मला समजावले की कितीही झाले तरी अर्जुन त्यांचा मुलगा आहे आणि ती त्यांची आई आहे, आजी आहे. ही त्यांची रक्ताची नाती कधीही तुटणार नाहीत. पण तू त्यांच्याबद्दल सगळे सत्य त्याला सांगून त्या नात्यांमध्ये छेद करायचे निमित्त होऊ नकोस. साऊ. मोनिकाचे डोळे पूर्णपणे भरून आले होते. तिची अवस्था सायलीचीच होती. अर्जुन खूप चिडले माझ्यावर. परत विचार कर सांगत होते. त्यांनी आई-बाबांनाही सांगून बघितले, पण मी ठाम होते. त्यांनी परत एकदा विचारले की माझा हा फायनल निर्णय आहे का? मी तिथून उठले, आत गेले आणि त्यांनी ज्या साड्यांचे पैसे भरले होते त्या सगळ्या साड्यांच्या बॉक्स त्यांच्यापुढे ठेवल्या. तुम्ही दिलेले आम्हाला काहीच नको आहे सांगून मी त्यांच्याकडे पाठ फिरवून उभी राहिले. त्यांना त्यांचे उत्तर मिळाले. जाताना दारातून एकदा मागे वळून त्यांनी माझ्याकडे बघितलं. नेमके मीही त्यांना बघितले. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. चेहऱ्यावर भयंकर वेदना दिसत होत्या.
स्वप्नाची राखरांगोळी झालेल्या वेदना त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होत्या. माझ्या बाबांच्याही डोळ्यात मी पाहू शकले नाही. त्या दिवशी मी माझ्या आयुष्यातील सगळ्यात दोन महत्त्वाच्या आणि खंबीर पुरुषांच्या डोळ्यात अश्रू पाहिले होते. मला नाही पाहावले. मी तडकन रूममध्ये निघून आले. कसेतरी आतापर्यंत आणलेल्या अवसान गिळून पडले. थोपवून ठेवलेले अश्रू पावसासारखे धबाधबा अखंड वाहू लागले. आम्ही दोघे मनाने प्रचंड गुंतलेलो होतो गं मोनू. भविष्याची खूप सुंदर सपने रंगवलेली होती. अर्जुनने व्हिडिओ कॉलवर दाखवून माझ्या पसंतीचे न्यूयॉर्कला घर घेतले होते. लग्नानंतर तिथे काय आणि कसे सजवायचे यांचे प्लॅनिंग आम्ही रात्र रात्र बसून केले होते. ड्रीम हाऊस होते ते आमच्या दोघांचे. स्वप्नाहुनी सुंदर घरटे मनाहुनी असेल मोठे. दोघांनाही जे जे हवे ते होईल साकार तेथे. आनंदायी अन तृप्तीची शांत सावली तेथे मिळे. जग दोघांचे असे रुचे की स्वर्ग त्याहुनी फिका पडे, स्वर्ग त्यापुढे फिका पडे. दृष्ट लाजजोगे सारे, खरंच दृष्ट लागली गं आमच्या नात्याला, होऊ पाहणाऱ्या सुखी संसाराला, आमच्या प्रेमाला. सायली हुंदका दाबत रडू लागली. साऊ, मोनिकानेही रडत तिला घट्ट मिठी मारली. दोघी कितीतरी वेळ तशाच होत्या. शांत हो गं साऊ, किती त्या यातना राजा तुझ्या मनाला. मोनिकाने तिचे डोळे पुसले. अर्जुनच्या बाबांनाही मला आणि बाबांना दुसऱ्या दिवशी फोन आलेला. आम्ही तेच कारण सांगत नकार कळवला. मोनू, अर्जुनही त्या दिवशी तर घरातून निघून गेले, पण दुसऱ्या दिवशी मी कॉलेजमधून बाहेर पडले तोच रोडवर कारला टेकून उभे होते. काय? मोनिका बोलली. हो, ते आले होते तिथे. त्यांच्या डोळ्यांवर गॉगल होता. मी त्यांच्याकडे लक्ष नाही असे दाखवून पुढे निघून चालले होते, तर त्यांनी मागून माझा हात जोरात पकडला. मी पुढे काही बोलायच्या आत दार उघडून मला कारमध्ये ढकलले आणि आत येऊन दार लॉक केले. त्यांनी डोळ्यांवर असलेला गॉगल काढला तर त्यांचे डोळे लाल भडक झाले होते. त्यांनी रात्री नक्कीच खूप त्रास करून घेतलेला होता. मला मिठीत घेतले. मी तर सुन्नच झाले होते. काही मनस्थितीत नव्हते. त्यांची अवस्था बघून मला पुन्हा पुन्हा विचारत होते की खरे कारण सांग, पण मी नाही माझ्याच कारणावर ठाम होते. सत्य सांगू शकत नव्हते त्यांना. शेवट मला म्हणाले, तू एक वर्ष कर येथे जॉब, मग आपण लग्न करू. मी सांगितले, मला असे काहीच प्रॉमिस करायचे नाही आहे, कारण या दरम्यान माझ्या आयुष्यात दुसरे कोणी आले, मला आवडले तर मग अजून कॉम्प्लिकेशन येतील. त्यापेक्षा हे असे अंधातरी नाते नकोच आहे मला. सायली बोलली. बापरे, मग ऐकले त्यांनी? मोनिका म्हणाली. मला म्हणाले, खूपच घाई झाली आहे तुला या नात्यातून बाहेर पडायची. मी न्यूयॉर्कला जाताना डोळ्यात पाणी आणणारी ही माझी साऊ नाहीच.
मीही मनावर दगड ठेवून सांगितले, असे समजा मी तुमची कधी नव्हतेच. तसेही आपले काही लव्ह मॅरेज नाही. आता तर ओळख झाली आहे. अशा गोष्टी अरेंज मॅरेजमध्ये होतच असतात. सायली बोलली. साऊ, मोनिकाचे डोळे परत पाण्याने भरले. अगं किती यातना झाल्या असतील तुला हे बोलताना. मोनिका उलट्या हाताने डोळे पुसत म्हणाली. सायली ही डबडबलेल्या डोळ्यांनी कसंतरी बोलत होती. यातना तर मला त्यांच्या डोळ्यात माझ्यापेक्षा जास्त दिसत होत्या. मोनू, मला काय झाले माहीत नाही गं. काय? मोनिका बोलली. मान्य आहे आपले लव्ह मॅरेज नाही, पण म्हणून तुला माझ्या डोळ्यात काहीच दिसत नाही का गं साऊ? आवाज पूर्ण कापत होता त्यांच्या बोलताना. काय सांगू त्यांना की माझ्याबद्दल किती अपार प्रेम, इतकी ओढ आणि काळजी दिसते त्यांच्या डोळ्यात मला अगदी माझ्या पहिल्या भेटीपासूनच. नाही बघू शकत होते त्यांच्या डोळ्यात. मन घट्ट करून शेवटी म्हणालेच, तुम्ही दुसरी एखादी चांगला जॉब करणारी, तुमच्या तोलामोलाची मुलगी बघून लग्न करून टाका. आपले मार्ग वेगळे आहेत. हे असे सारखे सारखे मला तुम्ही विचारत राहून माझा निर्णय बदलणार नाही. त्यामुळे मला परत भेटण्याचा प्रयत्न करू नका. मला नाही आवडणार. सायली बोलली. मोनिकाने रडत तोंडावर हात ठेवला. डोळे काठोकाठ भरले होते त्यांचे. एकटक बघत होते माझ्याकडेच. माझ्याबद्दल तिरस्कार, चीड दिसली पहिल्यांदा त्यांच्या नजरेत मला. सायली बोलली. पेटलं आभाळ सारं, पेटला हा प्राण रे, उठला हा जाड आतून, करपला रान रे. उजळताना जळून गेले, राहिलं ना भान डोळ्यातल्या पाण्याने ही विजेता तहान. दूर दूर चालली आज माझी सावली, दूर दूर चालली आज माझी सावली. कशी साज ही उठली गोठीत उरलो, हरलो दुःख झाले सोबती. डोळ्यातले पाणी लपवायला त्यांनी गॉगल चढवला. Thank you for your advice but I do not need it, so keep it you yourself, you may need it जेव्हा तुझ्या लाईफमध्ये दुसरी कोणी येईल. करारी आवाजात ते म्हणाले आणि टाळकन कारचे लॉक काढले. मी भरलेल्या मनाने कसातरी घशाशी आलेला हुंदका आवरला आणि बाहेर पडले. कारचे दार बंद करणार तोच गुड बाय आणि good luck for your future. ते चेहऱ्यावर कुठलेच भाव न ठेवता समोर रोडकडे बघत म्हणाले. मी दार बंद केले न ते जोरात निघून गेले. सायलीने रडत परत एकदा मोनिकाला घट्ट मिठी मारली. हुंदके सुरूच होत होते तिचे. मोनिकाही निशब्द झाली होती. देवा काहीतरी कर आणि साऊचे दुःख कमी कर. काय त्या दोघांची चूक नव्हती. जर का हे नाते होणारच नव्हते तर तू का त्यांना भेटवलंस? तिचे बाबा म्हणतात तशी तिची तिच्याशी जीवनगाठ बांधली आहे. तू लवकरच तिच्या आयुष्यात भरपूर सुख घेऊन येऊ देत. मला साऊला खूप आनंदी झालेलं बघायचं आहे.
मोनिकाने मनातच बोलत आपले डोळे पुसले. सायलीही सावरली. दोघी सुन्न होऊन बसल्या होत्या. तोच अंकितचा तिच्या मोबाईलवर मेसेज आला. Tomorrow there will be team lunch and then post lunch project briefing meeting with Arjun. Good night. ती विथ अर्जुन वाचून भीतीची लहर पसरली. आज तर तिने कसेबसे अर्जुनला टाळले, पण उद्या लंचला तो समोरासमोर येणारच. तिच्या पोटात गोळा आला. अंकित, मला प्रोजेक्ट डॉक्युमेंट्स अजून आले नाही रे. प्लीज चेक करतो का आणि अजून एकदा सेंड करशील प्लीज? सायली सकाळी ऑफिसमध्ये अंकितच्या डेस्कजवळ गेली. आज सकाळपासून अर्जुन तिला बघेल म्हणून टेन्शन होते. पण नशिबाने तिची अर्जुन तरी साथ दिली होती. कारण ती ऑफिसमध्ये आली तेव्हापासून तो मीटिंगमध्ये बिझी होता. साऊ, केले परत एकदा सेंड. अगं सॉरी, घाईत I guess तुझा चुकीचा ईमेल ID मी टाकला गेला होता. बाउन्स झाला त्यामुळं. आता आला असेल नक्कीच, ते वाचून घे लंच ब्रेकपर्यंत, कारण मग पोस्ट लंच मीटिंग आहे. तर तुला थोडे समजायला सोपे जाईल. अंकित म्हणाला. Yes sure Ankit, thanks, ती म्हणाली. पण त्याचवेळी तिच्या पाठीमागे उभा असलेला अर्जुन तो आवाज ऐकून तेथेच थांबला. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.